नमस्कार, अ, मी रोटेरियन विनयकुमार बाळीकाई, रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामचा अध्यक्ष. माझ्याबरोबर doctor S B Kulkarni, red cross सोसायटीचे अध्यक्ष आणि इव्हेंट मेंटर रोटेरियन डी बी पाटील ह्या प्रेस मीटमध्ये तुम्हाला सर्वांना स्वागत करतो. अ, रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम ह्याचा सहयोगाने अ, बरेच ऑर्गनायझेशन आमच्याबरोबर मिळून मेगा ब्लड डोनेशन कॅम्प येत्या सव्वीस जानेवारीला अ, महावीर भवनमध्ये आपण सकाळी नऊ वाजता एक हे प्रकल्प घेतलेला आहे. ब्लड डोनेशन, रक्तदान हे महादान हे सर्वांना माहीत आहे. अ, सर्वांना विनंती आहे, सगळेजण यावे आणि रक्तदान करावे. आणि ह्या एक रक्तदान शिबिरमध्ये आपण एक नवीन प्रकल्प रेड क्रॉस सोसायटी बरोबर घेतलेला आहे. ते आहे की अ, आम्ही प्रत्येक डोनरला एक फ्री पासपोर्ट म्हणून रेड क्रॉस आणि रोटरीतर्फे आपण पासपोर्ट द्यायला. त्या पासपोर्टमध्ये आपण सगळ्यांची त्यांची माहिती आपण देणार. त्याच्याबरोबर आपण प्रत्येक डोनर जेव्हा डोनेशन देते त्यांना आपण ब्लड बँककडनं एक स्टॅम्प मारून ते जेव्हा रिप्लेसमेंटला जाते, जेव्हा टूरमध्ये असते, जेव्हा त्यांना रक्ताची गरज असते, ते पासपोर्ट वापरून त्यांनी रिप्लेसमेंट कुठलंही ऑल ओव्हर इंडिया त्यांनी घेऊ शकतात. एक रेड क्रॉसचा एक एक प्रकल्प आहे आणि रोटरी क्लब वेणुग्रामचा एक सपोर्ट आहे. हे आपण हे कार्य घेतलं. सो रिक्वेस्ट एव्हरीवन, सगळे या, बेळगावचे नागरिक या आणि रक्तदान करा. अं, ह्या एक दोन गोष्टी बोलून मी संपवतो. धन्यवाद.
तुमचं हा रोटरीपासून सुरू झालेलं रक्तदान शिबिर आहे, कोणतं चालू?
रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम आणि रोटरी बेळगाव परिवार हे एक प्लस रेड क्रॉस आपण हे सहयोगाने हे मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आपण इथं करालो.
किती वर्ष?
हे आमचं पंचवीसवा वर्ष आहे, सिल्वर जुबली आहे. या सिल्वर जुबलीमध्ये आपण मोठे मोठे प्रकल्प घेतलेला आहे. त्या मोठे प्रकल्पमध्ये हा एक मेगा ब्लड डोनेशन कॅम्प. मागच्या वेळी आम्ही जवळजवळ सातशे अठ्ठावीस पी आपण ब्लड डोनेशन कलेक्शन केलतो. यावेळी त्याच्यापेक्षा जास्त आपण करायचा एक ध्येय घेतलेला आहे. Thank you. Rotarian Vinay Kumar बाळीकाई.